माझा आहे दादा पाच महिने. हा, मी आता सध्याला जातो बिहारला. सर्वांना जय भीम आणि जय संविधान. भावांनो, काल मी जसं सांगितलं होतं की आपण निघणार आहोत आपल्या प्रवासाला, तर तुमच्या भावाने पूर्ण प्रवास चालू केला आहे. पूर्ण पॅकिंग वगैरे करून मी तो व्हिडिओ दाखवू शकलो नाही, कारण की भरपूर टाईम झालेला होता आणि मी फार आता निघलो आहे. तर आता जातो आहे भावांनो भरूचकडे. भरूचवरून आपल्याला जायचं आहे बरोडा, ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संकल्प घेतला होता. संकल्प भूमी नावाने ते ओळखलं जातं, ज्या ठिकाणी सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थापकामध्ये त्यांनी नोकरी केली होती अकरा दिवस. त्या ठिकाणी आपण आता भेट देणार आहोत. सध्याला गुजरातवरून म्हणजे सुरतवरून बरोडाची बरोडा जे दीडशे किलोमीटर आहे, तर आपण बघूया आज किती आपण किलोमीटर काढू शकतो. तर हाच प्रवास राहणार आहे माझा आता. जितके पण आपले ऐतिहासिक स्थळ आहेत त्या स्थळांना भेट देत देत आपण हा पूर्ण प्रवास कंप्लीट करणार आहोत. तर भावांनो, पूर्ण माझी जर्नी बघण्यासाठी चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता लगेच निघूया, जराही वेळ न घालवता, कारण की अगोदर जादा वेळ झाला आहे. तर भेटूया आता समोर प्रवासामध्ये. तर भावांनो, मी आहे सध्याला सुरतपासून जो उधनाचा रस्ता जातो ह्या ठिकाणी आहे रिंग रोड, आणि या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे. आणि सांगू इच्छितो की ह्या स्मारकाची मागील तीन ते चार महिने अगोदर विटंबना झाली होती. तर हेच ते स्मारक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे. रिंग रोडवरती भव्य असं स्मारक बांधलेलं आहे, बघू शकता. तर भावांनो, या ठिकाणी आता आपण दर्शन करून लगेच समोर निघणार आहेत. आणि आपण समोरच्या बघ साईडनी जर बघितलं तर हा मोठा हायवे आहे आणि हाच रस्ता जातो आता सरळ भरूचला. तर आपण याच रस्त्याने सरळ आता भरूचला निघणार आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपल्या बाबाचं दर्शन घेऊन आपला हा प्रवास जो आहे हा पूर्ण चालू होतोय. ही माझ्यासाठी फार छान गोष्ट आहे. तर बघू शकता भावना, अशा मोठ्या पद्धतीने या ठिकाणी स्मारक बांधलेलं आहे आपल्या बापांचं. आणि या ठिकाणी गुजरातमध्ये सुद्धा लिहिलं आहे भीमा कोरेगाव, ठीक आहे. आणि भावांनो, समोर बघू शकता ती आपली सायकल दिसते का तुम्हाला? ती त्या ठिकाणी मी सायकल रोडाच्या किनारे लावली आहे. आणि भावांनो, रोड जर बघितला ना, मोठं ट्रॅफिक आहे भाई, एकदम भयंकर. तर भावांनो, मी निघलोय आता दिलेला शब्द पाळण्यासाठी आणि मला पाहिजे फक्त आता तुमचा सपोर्ट. तर हा जो प्रवास आहे हा फार म्हणजे तीन ते चार महिन्याचा राहणार आहे माझा. तर या तीन ते चार महिन्यामध्ये माझ्यासोबत फक्त तुम्हीच आहात. तर भावांनो, सपोर्ट करा. चॅनलवर जर नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक मराठी मुलगा निघलाय आपला धम्माचा प्रचार करायला किंवा आपल्या ऐतिहासिक स्थळं बघण्यासाठी. तर भावांनो, सपोर्ट करा. पुन्हा एकदा तुम्हाला आपला बापाचा चेहरा दाखवतो आणि निघतो लगेच दर्शन करून.
तर बघू शकता भावांनो, अशी सध्याला परिस्थिती आहे. म्हणजे सध्याला अशा रोडावरती आपण उभा आहोत. आता हा रोड जातो सरळ भरूचला. भरूचवरून जाणार आहोत आपण बरोडा. बरोड्यावर जाणार आहोत, कारण की बरोड्यामध्ये ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अकरा दिवस नोकरी केली होती, जे बरोडाचे संस्थापक होते सयाजीराव गायकवाड यांच्या ठिकाणी त्यांनी नोकरी केली होती, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आज आपल्याला जायचं आहे भरूचला. भरूचचा जो ट्रॅव्हल आहे माझ्या मते ऐंशी का पंच्याऐंशी किलोमीटर आहे, पण आज आपण आजचा आपला पहिला दिवस आहे, तर जितकं होईल तितकं आपण कंट्रोल म्हणजे काटण्याचा प्रयत्न करू बा आपला प्रवास, कारण की आजचा पहिला दिवस आहे तर जास्त काय सायकल आपण चालवणार नाही, बरोबर ना? कारण की आपल्याकडे सामान पण भरपूर काही आहे. तर जितकं होऊ शकेल तितकं आपण ट्राय करू की आपण लवकर पोहोचू म्हणून आसपास भरूचच्या, कारण की एका दिवसामध्ये ऐंशी किलोमीटर हे पॉसिबलच नाही आहे. त्याच्यामुळंच आपण आज जितकं होईल तितकं आपण ट्रॅव्हल करण्याचा प्रयत्न करू. तर भरपूर काही लोक भेटले, भरपूर लोकांनी शुभेच्छासुद्धा दिल्या, तर फार छान वाटलं. आणि ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी मी एकटाच आहे jaybhimwala, पूर्ण यू पी बिहारचे लोक आहेत, तर त्यांनीसुद्धा शुभेच्छा दिल्या मला की सावकाश जा, सावकाश ये. तर भावांनो, आपले जितके पण ऐतिहासिक स्थळ असतील ते आपण कव्हर करणार आहोत. मग ते यू बिहार असो, बिहारमधले जितके पण ऐतिहासिक स्थळ आहेत ते सर्व आपण कव्हर करू. फक्त एवढं आहे की थोडा वेळ लागेल, पण माझ्या प्रवासामध्ये तुम्ही माझ्यासोबत आहात, ही माझ्यासाठी फार छान गोष्ट आहे. तर भावांनो, सध्याला कशा रूटनी जातोय, थोडा कॅमेरा ब्लर होत असेल कारण की सायकलवरती माउंट केलेला आहे. माझा आहे दादा पाच महिने. हा, मी आता सध्याला जातो बिहारला. हा, धन्यवाद दादा. तर भावांनो, भरपूर काही लोक भेटतात, छान सुद्धा वाटतं. तर आता तुम्हाला मी कोणत्या रोडनं जातो ते दर्शवितो. भावांनो, हा आहे हा आहे भरूच, भरूचचा रोड सॉरी. तर ह्याच रोडने आपल्याला समोर जायचं आहे. ट्रॅफिक बघू शकता, ट्रॅफिक फार भयंकर आहे. तरीही सुद्धा आपण आपला प्रवास जो आहे तो चालू ठेवणार आहोत. हे तर रेल्वे स्टेशन आहे वाटतंय.
थांबा रे भाऊ, जाऊ द्या मला. अरे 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 अजय बाबा, आयला थांबायला कोणी तयारच नाही बाबा. सगळ्यांना घाई भावांनो, सगळ्यांना, कोणीच थांबण्यासाठी तयार नाही इथं कोणासाठी, बराबर ना? तर हा भावांनो सध्याला भरूचला जाण्याचा रोड आहे. तर आपण सध्याला जातोय. मी कॅमेरा फार जुगाड करून लावलाय वरती. व्हिडिओची स्टेबिलिटी चांगली आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही एवढं. तर हा पूर्ण आपला पूर्ण पट्टा गाठायचा आता समोर. माझ्यासोबत फक्त आता तुम्हीच आहात कॅमेऱ्याच्या माध्यमातून. तुमच्याशी पूर्ण चर्चा होणार, तुमच्याशीच भांडण होणार. <laughs> Part of joke. आणि भावानो, ज्या ठिकाणी मी थांबलो होतो, जिथे डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक होतं, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन तैनात होतं. आणि पोलीस प्रशासन मला बोलतंय की तुम्ही फोटो घेऊ शकत नाही. अरे म्हटलं बाबा, आम्ही त्यांचेच लेकरं आहेत. पण त्यांचं सुद्धा बरोबर आहे, कारण की सहा ते सात महिने अगोदर त्या ठिकाणी त्यांची त्या स्मारकाची विटंबना झाली होती, म्हणून ते आता त्या ठिकाणी जाऊ देत नाहीत. तर पूर्ण प्रवास जो आहे आपला आता असाच राहणार आहे, तुमच्याशी गप्पा करत करत. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहावा. आजचा मुक्काम बघू कुठे होतोय कुठे नाही आपला, कारण की आता तर वाजले सध्याला बारा एक वाजतोय. लोक पारमध्ये येतात भाऊ, लोकांना काही घेणं नाही. भागल, अमरोली, अहमदाबाद रेल्वे स्टेशन. तर सध्याला भावांनो निघलाय तुमचा भाऊ. फक्त व्हिडिओ कुठून बघता हे कमेंट करून जावा, बरोबर? व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहावा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा, कारण की आता मला तुमच्याशिवाय कोणी नाही, कारण की मी पूर्ण प्रवासामध्ये एकटा आहे. तर तुमच्याशीच गप्पा वगैरे करत जाणार.
कहाँ की टूर है?
बी अभी Bodh gaya Bihar
कहाँ पे? Bihar जाके आगे।
जा रहे हैं,
चलो धन्यवाद। कहाँ का ट्रैवलिंग है?
बिहार का है दादा?
यार यहाँ से बिहार।
हाँ,
तो सफर आपका आसान करे।
thank you thank you.
भावांनो भरपूर लोक मिळतात, छान वाटतं. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहावा. भावांनो हे जे तुम्ही बघताय ना हे आहे सुरतचं रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनची एंट्री फार समोरून आहे तिकडं, पण हा जो आहे हा बॅक साईडचा दरवाजा आहे. आणि हे सर्कल बघू शकता, हे सुरत स्टेशनचं आहे. आणि आपल्याला जायचं आहे आता इथून भरूचला. भरूचकडे रस्ता जातो समोरून, तर इथून आपण निघणार भरूचकडं. तर समोरचा जो तुम्हाला जे बोगदा दिसतोय त्या बोगद्यातून आपल्याला सरळ जावं लागणार आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आपला प्रवास चालू ठेवूया. तर भावांनो आपण सध्याला जातोय भरूचकडे. थोडं थांबलोय कारण की आजचा पहिला दिवस आहे, तर सायकलिंगमध्ये थोडा रेस्ट घेतलेला बरा. बट मला असं वाटतं की मी तीस ते पस्तीस किलोमीटर आलो आहे समोर, कारण की मी जेव्हा बघितलं होतं लोकेशन तेव्हा पंच्याहत्तर का त्र्याहत्तर किलोमीटर होतं. बट आता मी जेव्हा लोकेशन बघितलं तेव्हा मला आता पंचावन्न किलोमीटर दाखवतं आहे, म्हणजे आपण तीस तीस प्लस समजा समोर आलो आहे. आणि थोडं वातावरण बघू शकता की एकदम आता ऊन डिंगलं आहे आणि भरपूर म्हणजे असं स्किन अशी रॅशेस वगैरे होती आहे. बट आता म्हटलं की इथं थोडाफार झाडं वगैरे आहेत तर थांबावा. मस्त थांबलो इथं थोडा वेळ, दहा पंधरा मिनिट थांबणार, नंतर पुन्हा प्रवास चालू करणार, कारण की ऊन झालं आहे. आणि आपली सायकल या इथं लावली बघू शकता, मस्त सायकल या इकडं आपला पूर्ण आपण कसं कसं जाणार आहेत कसं कसं नाही हे पूर्ण टाकलं आहे पूर्ण आपलं लोकेशन वगैरे. आणि बॅक साईडला पूर्ण बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपलं पूर्ण बांधलेलं आहे. ठीक आहे, लाईट वगैरे लावून ठेवलेलं आहे. रात्रीला समजा जर कुठं निघालो आपण ट्रॅव्हलिंगमध्ये जर असलो तर मग लाईट हवा आहे त्याच्यामुळं. तर भावांनो तुमचा भाऊ निघाला आहे पूर्ण ऐतिहासिक स्थळं बघण्यासाठी. मेन म्हणजे आपण जातोय Bodhgaya. Bodhgaya आता भरपूर काही डेव्हलपमेंट झाली. तर भावांनो हा पूर्ण प्रवास जो आहे तुम्ही मी सोबतच आहे, तर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता हे मला कमेंट करत जावा. तर लगेच आपण आता दहा पंधरा मिनिटं इथं रेस्ट करून लगेच पुन्हा प्रवासाला सुरुवात करूया. उतार लागला की लय भारी वाटतंय. <laughs> तर भावांनो आता फायनली सुरतचा जो टोल आहे तो आपण क्रॉस केला आहे. आणि आता इथून जे भरूच आहे ते आहे चाळीस किलोमीटर. जेव्हा आपण लास्ट टाइम बघितलं होतं तेव्हा पंचावन्न किलोमीटर होतं, म्हणजे आपण तरी पण दहा ते पंधरा किलोमीटर आपण क्रॉस केलं आहे. आणि याच्या इथं जे टोल नाका आहे इथं सर्वजण सिगरेट, पाणी, चहा वगैरे घेण्यासाठी थांबलो आहेत. आणि आपण थांबलोय वॉशरूमसाठी, म्हटलं फ्रेश होऊन जावा.
गरजेचं आहे बोट, हायवेवर कुठे भेटते लवकर. ठीक आहे, तर म्हटलं फ्रेश झालो की एकदा पुन्हा एनर्जेटिक लागते आणि लगेच सुरुवात करू आपण पुन्हा. चहा भेटते त्या कोपऱ्यामध्ये, आपली सायकल तिथं लावलेली आहे, आपली छकोली. आता आपण पूर्ण प्रवास जो आहे असाच तुमच्यासोबत गप्पा मारत मारत पूर्ण कव्हर करणार आहेत. तर आता चहा वगैरे घेऊन लगेच लवकर पुन्हा चालू करू. आता चाळीस किलोमीटर राहिलं इथून भरूच. भरूचवरून समजा इथून चाळीस किलोमीटर जर आज जर आपण भरूचमध्ये पोहोचलो तर आपला बरोडामध्ये जाण्याचा आपला म्हणजे फिफ्टी पर्सेंट जो रस्ता आहे तो पूर्ण कव्हर होईल. तर ट्राय करू, जर झालंच तर ठीक, नाही तर मग मध्ये कुठेतरी पेट्रोल एखादा पेट्रोल पंपावर कुठेतरी मुक्काम करूया. तर जरा वेळ न घालवता आपण लगेच सुरू करू आपला प्रवास. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा फक्त तुम्ही. तर भावांनो, आता मी ज्या ठिकाणी थांबलो आहे इथून आहे भरूच पंचवीस किलोमीटर आणि वा- आता वाजताय पाच. तर इथं थांबावं का नाही याचा प्रश्न पडला आहे, कारण की हायवेला रात्रीचा प्रवास नको, कारण की पाच वाजेपर्यंतच मला तरी असं वाटतं की चाललं पाहिजे, कारण की नंतर मग हे मोठे मोठे ट्रकावाले आहेत हे फार येड्यासारखे गाडी चालवते. तर आता इथून पंचवीस किलोमीटर आहे, जायला तर जाऊ शकतो, काय हरकत नाही. पण आजचा पहिला दिवस आहे आणि आज मी तब्बल म्हणजे चाळीस किती त्रेपन्न किलोमीटर चालवली सायकल. तर आजचा जो टार्गेट होता तो फार म्हणजे पन्नासचा होता, पण तरी पण बरीच मी सायकल चालवली आजचा पहिला दिवस असतो म्हणून. तर आजचा मुक्काम इथंच करायचा का नाही, मी आता जे पेट्रोल पंपचे आहेत त्यांना विचारावं लागेल इथं थांबू देतात का नाही, पण अगोदर त्यांच्याशी एकदा चर्चा करतो काय काय नाही, नंतर तुम्हाला अपडेट कळवतो. तर भावांनो, ह्यो आहे पेट्रोल पंप आणि या दादानी आपल्याला परमिशन दिली आहे. तर आजचा जो स्टे आहे आपण इथंच करणार आहोत, कारण की रात्रीच्या वेळेस प्रवास नको आहे. बघू शकता हा हायवे आहे, आता याच हायवेने आपल्याला सरळ जायचं आहे. बघा किती मोठे मोठे यांनी गाड्या घेऊन चालल्या त्या लोडरच्या. तर इथं यांनी जागा दिली मला, म्हणे इथं टँट वगैरे लाव, आरामशीर राहा म्हणे, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर भावांनो, आजचा जो आपण पन्नास किलोमीटर फार पहिल्या दिवसामध्ये सायकल चालवली, हे माझ्यासाठी फार चॅलेंजिंग होतं, कारण की आजचा आपला पहिला दिवस होता. तर उद्या याच्यापेक्षा बेटर ट्राय करू थोडंफार, आहे की नाही, कारण की इथून आता पंचवीस किलोमीटर आहे भरूच, तर आपल्याला उद्या भरूच क्रॉस करायचं आहे. भरूच क्रॉस करून आपल्याला बरोडाकडे वळायचं आहे. तर भावनो, आता मला भूकसुद्धा लागली, आता काही ना काही आता बॅगेमध्ये थोडंफार खाण्याचं सामान आहे, तर थोडंफार नाश्ता वगैरे करतो, चहा वगैरे जर भेटला इथं तर कुठं बघू. आणि ह्यो आहे पेट्रोल पंप, बघू शकता अशा प्रकारे पेट्रोल पंप आहे, बघू शकता भावनो, भरपूर मोठा पेट्रोल पंप आहे भावनो, भरपूर मोठा पेट्रोल पंप आहे. तुम्हाला जर समोरून जर दाखवलं ना मी बॅक साईड बॅक कॅमेरानी, तर तुम्ही बघू शकता इकडं लांबपर्यंत फक्त त्यांच्या गाड्याच उभ्या आहेत पेट्रोल पंपावाल्यांच्या, जे पेट्रोल टाकायला येतात ते डिझेल वगैरे. तर भावांनो, आजचा जो आपला मुक्काम आहे तर यांच्याच अवतीभोवतीला आहे पेट्रोल पंपाच्या. तर भावांनो, आपल्या दम्मामधून मी पहिला व्यक्ती आहे जो हा प्रवास करतोय. तर शप्पथ सांगतो की हायवेवरती सायकलने चालणं फार टफ आहे, ठीक आहे. तरीसुद्धा आपण जे घेतलेला इडा आहे आपण हा पूर्ण करणारच आहे. तर आता डायरेक्ट आपल्याला Bodhgaya कुठं थांबायचं नाही, काय नाही. आपला हळूहळू प्रवास जो आहे चालू चालू ठेवायचा आहे. Bodhgaya ला गेल्यानंतर तिथून पुढं बघू काय करायचं आहे काय नाही, समोर प्रवास करायचा आहे का नाही. पण भावांनो मजा फार येते, आनंद फार होतो, कारण की जर्नीमध्ये भरपूर काही लोकं मिळतात, बघायला मिळतात, भेटतात आपल्याला, आपल्याशी चर्चा करतात, नवीन नवीन चेहरे मिळतात. हेच एक लोकांची मेंटॅलिटी आहे की बाबा एकटा चाललास तू, सांभाळून जावा. म्हणजे मेंटॅलिटी म्हणजे कसं की ते काळजी करतात, बरोबर ना. तर भावांनो जेवढ्या माझ्या भावांनी माझ्या बहिणीने मला कमेंट केल्या, जेवढ्यांनी माझी काळजी आहे त्यावर सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि भावांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ नेमका कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंट करा. आणि हा आहे आपला पेट्रोल पंप, हा पूर्ण भरपूर मोठा आहे पेट्रोल पंप, भरपूर मोठा आहे, ठीक आहे. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय भीम, जय संविधान. काळजी घ्यावी सर्वांनी, मी सुद्धा घेतो, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जय भीम.